मंडळी, आज आपण एक वडीचा प्रकार बनवणार आहोत, पण ते एक रानभाजी आहे, ह्याला म्हसवेळ बोलतात. हे प्रकार तुम्ही ओळखता की नाही मला माहीत नाही, तुमच्याकडे काय बोलतात ते मला नक्की सांगा. पण आमच्याकडे हे म्हसवेळ बोलतात आणि आपण जशी आळूवडीची पानांची वडी बनवतो तशी आम्ही ह्याची वडी खूप चवीने बनवून खातो आणि हे पौष्टिक आणि हेल्दी आहे आणि हे फक्त पावसाळी रानातच मिळतं, म्हणून ह्याला मी रानभाजीची वडी बोलू शकते, पण हे म्हसवेळ म्हणून आमच्याकडे फेमस आहे आणि जो तो खातो. तर आपण त्याची रेसिपी थोडीशी पाहूया. हे आपलं बेसन आहे, जरा चिंचेचं पाणी आहे, चवीला गूळ आहे, मीठ आहे, मिरची पावडर आहे, हळद आहे, घरगुती गरम मसाला आहे, धना पावडर आहे आणि हे सफेद हे पण आपले घरगुतीच तीळ आहेत आणि जरा आळ्या लसणाची पेस्ट थोडीशी पाट्यावर वाटून घ्यायची. आणि आता आपण एक म्हणजे ह्या थोड्याशा ह्या पानावरती शिरा असतात, तर ह्या शिरा वडी हे करताना येऊ नये म्हणून ह्याला थोडीशी अशी लाटणी फिरवायची, म्हणजे ह्या शिरा सुंदर अशा मोडल्या जातात. स्टॉप कर. थोडंसं गूळ, मिरची पावडर टाकूया आपण, चवीप्रमाणेच टाकायचं. घरगुती मसाला, हळद थोडी बऱ्यापैकीच टाकायची, मिरची पावडर मी थोडी चवीप्रमाणेच टाकणार आहे. आणि एक थोडं विसरली मी तुम्हाला टाकलं, थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं, त्याच्याने ना खुसखुशीतपणा येतो. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आम्हाला गूळ जास्त लागत नाही म्हणून आम्ही गूळ कमी टाकलेला आहे. आता हे चिंचेचं खोळ आहे, हे टाकून देऊ, ते पूर्णच टाकायचं, पण थोडंसं आंबटपणा असलेला खूप चांगला असतो. असं हा एकजीव करायचा आणि थोडंसं त्यात पाणी मिक्स करून हे थोडंसं आपल्याला वडीला लावता येईल असं मिश्रण तयार करायचं आहे. आता आपलं सगळं बॅटर तयार झालं आहे. आता ह्याच्यात तीळ मिक्स करूया आणि ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊया. बघा छान असं तयार झालेलं आहे. आणि आता पटकन आपण असं पानांना लावून आपण पटकन आता सुरू करूया. बघा हे असं पान घेतलं आहे, त्याला असं छानसं असं पीठ लावायचं.
मस्तपैकी बेसन चारही बाजूला असं हे सरकवायचं आणि पीठ तर एवढं छान झालेलं आपलं. हे बघा, आता हे पान असं उलटं लावायचं, कारण हे वडी बनवण्याची पण एक प्रकार असतं. कोणी कसंही लावतं, कसंही करतं, तर नाही, ही आपली पारंपरिक पद्धत आहे आणि त्या पद्धतीनेच लावायचं. आता ही छोटी पानं असतील ना, ती अशी मध्ये ठेवायची. बेसन बऱ्यापैकी लागतं ह्याला, पण खायचं आहे चमचमीत तर चमचमीत असं व्यवस्थित बनवायला पण पाहिजे ना. असं मस्तपैकी आता हे सुलट लावायचं. बघा, ही पानाची लावण्याची पद्धत आहे ना, याच्यासाठीच मी व्हिडिओ मेन म्हणजे काढण्याचं कारण आहे, कारण हे प्रत्येकाला लावता येत नाही, कोणीही कसंही लावतं. ह्या अशा पद्धतीने जर लावलं तर तुमची वडी घट्ट आणि सुंदर पण येते आणि ते बेसनाची जी चव आहे ती पण छान राहते. आता मी परात घेतली. पूर्वी लोक सूप घ्यायची, सुपावरती लावायची, पण आता आपल्याकडे आसरं सूप नाही आहे. आता हे बघा, हे असं फोल्ड करायचं छानपैकी. असं फोल्ड झालं का पुन्हा याला असं सुंदर असं मस्तपैकी बेसन लावायचं. छान बेसन एकसारखं लावलं ना का मस्त येतं. जास्त बेसन पण नाही आणि कमी पण नाही, असं नेहमी असं व्यवस्थित त्याची लेवल व्हायला पाहिजे. तर हे असं फोल्ड करायचं, म्हणजे हा खालचा पान आहे ना असं दिसला पाहिजे. हे बघा, दिसले? हे असं फोल्ड झाल्यावर पुन्हा ह्याला बेसन लावून घ्यायचं. झालं. आता ही वडी तुम्ही अशी रोल करून घेऊ शकता. हळू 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 अशी फोल्ड करायची. बघा, आपली वडी तयार झालेली आहे. ह्याला तुम्ही धागाही बांधू शकता, पण आपलं हे सारण घट्ट असल्यामुळे धागा बांधायची गरज नाही. तर आपण उकडण्याची तयारी करूया. तर आपली वडी रेडी झालेली आहे. थोडंसं आपण त्याच्यावर तेल सोडूया, म्हणजे ते चिटकत नाही. थोडं लाईटली, जास्त ऑइली नाही करायचं, कारण एकमेकाला चिकटलं नाही पाहिजे. आणि आपलं पाणी बॉईल व्हायला सुरुवात झालेलं आहे, तर आपण त्याच्यावर ही वडी अशी स्टीम करायला ठेवूया. आणि हे कमीत कमी 20 मिनटं तरी हे ठेवायचं, त्याच्यानंतर आपली वडी तयार होईल.
तर आपली वडी, हा सुंदर अशी वडी आपली तयार झाली आहे. तर आपण थोडा वेळ थंड करत ठेवूया आणि मग पटकन अशी तळून ताव मारूया. तर आपण आता ही थंड झालेली आहे मस्त अशी. मस्त आपल्या अशा पातळ पातळ वड्या कापायच्या. बघा छान अशा झालेल्या आहेत मस्तपैकी. आता तेल आपलं छानसं गरम झालेलं आहे. आपली अळूवडी कापलेली आहे. तर आता ही छान अशी सोडूया. बघा मस्त गॅस थोडा मंद करूया आपण. आणि तेल असं आपलं छान सुंदर अशी तापून झालेलं आहे. सुंदर असा वडीचा वास येत आहे आणि ही आपली वडी छानशी अशी तयार झालेली आहे. बघा छानसे तिळू दिसत आहे, कुरकुरीतपणा आलेला आहे मस्तपैकी. तर वडी तयार झालेली आहे, खूप गरम गरम आहे आणि सुंदर अशी खायला.